बदलू नकोसा, बदलू नकोसा. असलं काय बदला बदली करू नकोसा तुम्ही. आता सध्या दिवस नाही.
काय बदला बदली बदला बदली करायला पैसेच नाही तर
हा, दिवसच नाही.
दोरा करण्याची फॅन ते बारकी राहून दे.
अजून 2 वर्ष काय हे करायचं.
हे घे, हे घे, हे दोरा काढ खाली.
हे ब्लाऊज अडकून ठेवा.
या अँगलला बसत नाहीये.
बघा तरी पण बसतंय काय. उगाच इस्त्री केलेले इथं हे होणार ते. त्या बाईला फोन बी लागाना. ती इतर वेळी केवढं फोन करायचे आणि आता करा.
दोन घाला.
घाला की मग दोन. त्या पंख्याला जरा सुद्धा वारं येईना झाले.
जरा इकडे तू इकडे इकडे झालं त्याला.
काय जावा तिकडं, मी रंग भरते.
जरा खटका बंद करतो.
जरा पण वारं येईना झाले त्याला. काय झालंय त्याला काय कळना झालंय. बंद पडशील हा.
नाही पाडते गेलं.
आता शिजून येते, चिकन तयार व्हायचं.
तर आत्ता लावलं गेलं, थांब 2 मिनिटं.
पडला परवा बादना तसं खाली.
बघ बरं आता.
पडल्यापासून मला वाटते ते हे येईना झालं.
यायलंय काय?
ते आले वारी यायला तर.
मला यायलंय की इथं तिरका बसलाय की जरा फॅन तुझ्यामुळे घेऊन आले. यायला की नाही आले?
पंख्याला वारच नाही आहे ते.
काढ, बंद कर जरा असं.
मी म्हणते तिथं कोपऱ्यात लावताय का?
कुठल्या?
तिथं तिकडे भिंतील धडकून वारे इकडे येईल.
अगे कर. हे काढणार कुठं तू?
वायर पुरवत नाही का?
हा.
नाही ते इथं लावायला पाहिजे असं खाली. मग त्या चिंध्या जाऊन बस
त्याला लावलं की लई हे होतं इथे.
मशीनवर या.
बसत नाही.
फिरायचा कमी आलाय बघा.
पात बित काही हे होत नाही का?
अहो परवा पडलाय वरनं खाली.
पडून दे की.
त्यावेळी झाले वाटायला मला. हे बघा याच्यात केवढं बसलं.
बसून दे त्याला, काय नाही.
मग ते फिरत कमी असणार की. मोबाईल पडेल इकडे.
कमी फिरत असणार आहे ते मला वाटतं त्याच्यामुळं. हो हो, ते जाम झालंय ना मध्ये. इथंच टाकू नको सगळे आणि परत त्यात जाणार ती.
थांब की, काढायला लागलोय.
टाका. बोला, लाईक करा, कमेंट करा. शुभ सकाळ सर्वांना. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बारीक बारीक दोऱ्या ते जाऊन बसते त्या. ब्रश ते काय नाही आहे काय जरा हे झाडलं असतं. लाईक करा, कमेंट करा प्लीज. शुभ सकाळ. तुम्हाला काय वाटतंय, जास्त असेल वाटतंय?
तू एक मला सांग, मागच्या वेळेला जे कटिंग झालं त्या हिशोबाने रीच गेली की नाही ती?
हाय, बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वर.
हे?
रुपाली ताई, स्वागत आहे तुझं, बोल. चहा झाला का? तू चष्मा द्यावा.